नमस्कार विद्यार्थीमित्रांनो, तर पहा आता येणाऱ्या ATSE प्रज्ञाशोध परीक्षेच्या तयारीसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीचा एक पेपर सोडवणार आहोत. तर पहा प्रश्न, पहिला प्रश्न काय आहे? तर पहा इथे रिकाम्या जागी वर्णानुक्रमे कोणती अक्षरे येतील असं विचारले तुम्हाला. तर पहा अगदी सोपा प्रश्न आहे मुलांनो. ABCDचा जो काही क्रम आहे त्यानुसार आपल्याला इथे सांगायचं आहे. तर स्मॉल लेटर्स इथे दिलेले आहेत L M N O इथे येणार आहे P, त्यानंतर Q R S. म्हणजे पहा क्रमाने आपल्याला काय सांगायचं आहे, O Q S. O Q S हे क्रमाने आपल्या पर्यायातून शोधायचं आहे. पहा 3 नंबरच्या पर्यायामध्ये योग्य क्रम दिलेला आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 30 is less than, 30 म्हणजे काय 30 हा कशापेक्षा लहान आहे सांगायचं आहे. 20पेक्षा तो लहान आहे असं म्हणता येईल का? नाही. 40पेक्षा लहान आहे असं म्हणता येईल का? तर हो, कारण 40 is a greater than 30, that means 30 is a less than 40. म्हणजे आपल्या 2 नंबरच्या पर्यायाला टिक करावं लागणार आहे. 10 तर 30पेक्षा लहान आहे आणि 18 देखील 30पेक्षा लहान अंक आहे. त्यानंतर पहा एकमेकाच्या विरुद्ध असणारी दिशांची जोडी. तर पहा दिशा मुख्य किती आहेत एकूण 4, आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण east west north south. East west हे अपोजिट आहेत तर नॉर्थ साऊथ हे एकमेकांच्या अपोजिटमध्ये येतात. मग पर्यायामध्ये पहा ईस्ट वेस्ट पूर्व पश्चिम, म्हणजे पहिलाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. वेस्टचा अपोजिट तर ईस्ट येतो, साऊथ येणार नाही. साऊथचा अपोजिट नॉर्थ होतो, ईस्ट येणार नाही, आणि नॉर्थचा अपोजिट साऊथ येतो. म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न फाइंड ऑड मॅन आउट गटातील वेगळा शब्द निवडा म्हणलेला आहे. तर पहा कप, किचन, काऊ, काफ. तर पहा कप, किचन आणि काफ हे काय आहेत, यंग वनचे नावं आहेत ॲनिमलच्या. तर काऊ हा काय आहे, ॲनिमलचा नेम येतो, म्हणजे ह्याच पर्याय तुम्हाला गोल करायचं, या गटामध्ये हे बसत नाही, ऑड मॅन आउट आहे. पुढील प्रश्न चुकीचा पर्याय निवडा म्हणलेला आहे. पहा bitter gourd, white milk, strong weak, bright sun. तर पहा या तिन्ही पर्यायामध्ये नाउन्स आणि अजेक्टिव्ह यांचे जे काही पेअर्स आहेत ते दिले आहेत, परंतु इथे पहा अपोजिट पेअर्स दिले आहेत, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. बिटर गार्ड म्हणजे जो काही गार्ड आहे कारलं, त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगतो. बिटर हा वर्ड, मिल्क व्हाईट आणि सनसाठी ब्राईट हे जे काही ॲडजेक्टिव्ह आहेत, परंतु स्ट्रॉंगचा अपोजिट वीक येतं, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न कोणत्या शब्दाची सुरुवात वेगळ्या ध्वनीने होते? तर पहा वेगळ्या ध्वनीने होणारा आपल्याला सांगायचं आहे. होम, होममध्ये याचा जो काही उच्चार आहे तो ह असा होतो, हिअरमध्ये देखील ह असा होतो, परंतु पहा अवरमध्ये काय होतो, यच सायलेंट होतो आणि त्याचा उच्चार अ सारखा या स्वरासारखा होतो, आणि हरीमध्ये देखील ह सारखा होतो. म्हणजे वेगळ्या ध्वनीने होणारा शब्द कोणता आहे, 3 नंबरचा पर्याय अवर. म्हणून आपण अवर या शब्दापुढे आपण ॲन हे आर्टिकल वापरतो. यच कॉन्सोनंट आहे तरी देखील आपण ॲन का वापरतो, कारण याचा उच्चार हा स्वरासारखा होतो, म्हणून आपण ॲन अवर म्हणतो विद्यार्थ्यांनो. अशा प्रकारे आर्टिकलचा देखील आपल्याला अभ्यास काळजीपूर्वक करायचा आहे. त्यानंतर पहा lion S to cave, mouse S to question mark.
मग पहा, लॉयनच्या हाऊसचं नाव दिलेलं आहे आपल्याला. मग माऊसच्या हाऊसचं नाव काय आहे? होल, नेस्ट, होम का फार्म? तर पहा, उंदीर कुठे राहतो? बिळामध्ये. मग बिळाला इंग्लिशमध्ये म्हणतात होल. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, खाली यातील यमक न जुळणारा शब्द विचारला आपल्याला. My, why, cry, fly, sky, key. तर पहा की हा जो काही वर्ड आहे तो इथे यमक जुळत नाही, रायमिंग पेअर होत नाही, म्हणून आपल्याला की म्हणजे 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचा आहे. नववा प्रश्न पहा, कोणत्या शब्दामध्ये झोपडी या अर्थाचा शब्द लपलेला आहे? तर झोपडीला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? हट, HUT, hut. मग पहा, हट जो काही वर्ड आहे तो कुठे येतो? शर्टमध्ये येतो. 3 नंबरच्या पर्यायामध्ये शर्टची स्पेलिंग लपलेली आहे म्हणून आपल्याला याला, सॉरी, हटची स्पेलिंग लपलेली आहे म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, मी माझ्या काकांचा कोण असं म्हणलेलं आहे. मी माझ्या काकांचा कोण, काकांना आपण काय लागतो? भावाचा मुलगा. भावाच्या मुलाला काय म्हणतात? नेफ्यू म्हणतं. आता इथे मुलगाच कशावरून, कारण इथे काकांचा म्हणलेलं आहे, ब्रदर येणार नाही, नेफ्यू येणार आहे, भाचा. अंकल येणार नाही किंवा नीस येणार नाही. मी माझ्या काकांची कोण असं जर असतं तर आपण नीसला केलो असतो, परंतु इथे पुल्लिंगी म्हणलेलं आहे, वाक्य पुल्लिंगीमध्ये आहे म्हणून आपल्याला नेफ्यूला टिक करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा, what is purple? तर पहा, पर्पल हा कलर कोणाचा आहे? क्युकुंबर, पंपकिन, रॅडिश का ब्रिंजल? ब्रिंजल म्हणजे वांगे आणि वांग्याचा कलर पर्पल असतो म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचा आहे मुलांना. त्यानंतर पहा, if teeth has to brush then hair has to question mark. तर पहा, टीथला ब्रश तर हेअरला काय? कॉम्ब, ऑइल, मिरर का हेड? तर पहा, हेअरसाठी कॉम्ब हे योग्य असणार आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे मुलांना. त्यानंतर पाहूया पुढील प्रश्न. I hope की तुम्हाला क्लिअरली दिसत असणार आहे. तर पहा, 13 क्वेश्चन, या चित्राच्या नावामध्ये कोणत्या चित्राचे नाव लपले आहे? तर पहा, हा जो काही चित्र आहे तो कशाचा आहे? क्लॉकचा. तर काय आहे? CLOCK, clock. मग पहा, यामध्ये कोणत्या चित्राचे नाव लपलेले आहे? तर पहा, हे तर काय बुलक कार्ट आहे. बुलक कार्टची स्पेलिंग इथे आहे का? नाही. कार, कार देखील इथे तयार होणार नाही. लॉक, आपण या कुलूपला काय म्हणतो? लॉक. मग पहा, लॉक इथे आहे स्पेलिंग, म्हणजे याच चित्राचे जे काही स्पेलिंग आहे या चित्राच्या नावामध्ये लपलेलं आहे, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. हे तर आहे काईट, म्हणून हे देखील येणार नाही मुलांना. त्यानंतर पहा, my new pant is a blue या वाक्यात खालपैकी कशाचे नाव लपले आहे? फ्रूट, फ्रूटचे नाव लपले आहे का? नाही. इन्सेक्ट, बर्ड का व्हेकल? तर पहा, आपल्याला विचारले इन्सेक्ट, बर्ड आणि व्हेकल. व्हेकल म्हणजे काय येणार आहे इथे? वाहन. मग इथे पाहायचं आपल्याला विद्यार्थ्यांनो कशाचं नाव लपलेलं आहे. तर पहा, इथे पॅन्टमध्ये ANT ant, मुंगी म्हणजे काय? इन्सेक्टमध्ये येतं. म्हणजे इन्सेक्ट या या शब्दाचे नाव लपलेलं आहे इथं, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं मुलांना. पुढील प्रश्न, गाण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या किरणच्या मित्रांनी काय म्हणून अभिनंदन केले? हॅपी बर्थडे म्हणाल का? नाही. कॉंग्रॅच्युलेशन, बेस्ट ऑफ लक का गुड न्यूज? तर पहा, गाण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल आपण मित्राला काय म्हणू? कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणू. 2 नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. खालपैकी कोणता आपल्या शरीराचा भाग नाही असं म्हणलेलं आहे? हेड, लेग्ज, हँड, विंग्ज. तर पहा, शरीराचा भाग आहे का विंग्ज? विंग्ज म्हणजे पंख. पंख असतात का शरीरामध्ये? नाही, पक्ष्यांना पंख असतात, म्हणून 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. वाक्य पूर्ण करणारे योग्य पर्याय निवडा म्हणले. Thank you पहा for cleaning your hands, for being late, उशिरा आल्यामुळे कोण thank you म्हणतं का आपल्याला? नाही. For giving me your book, for walking fast. तर पहा, thank you for giving me your book, पुस्तक दिल्याबद्दल धन्यवाद असं आपण म्हणतो. आपण कोणाला, आपल्याला जर कोणी मदत केलं तर आपण त्याला thank you असं म्हणतो. पुढील प्रश्न पहा मुलांना, 18वा प्रश्न, शब्दांची योग जुळणी असलेले वाक्य कोणते? The purple flower is pretty, the purple is a flower pretty, the pretty is purple flower का the flower purple is pretty? The purple flower is pretty. पहिलंच वाक्य बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा, वाक्यातील रिकामी जागी अनुक्रमे कोणत्या पर्यायातील शब्द येतील म्हणले? आय. तर पहा वाक्य काय आहे? I saw elephant, tiger and पहा बर्ड्स. मग इथे एलिफंटच्या पुढे कोणता आर्टिकल येणार आहे? An. I saw an elephant, कारण ई या शब्दाने इथे याची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अ टायगर म्हणतो आपण, अँड काय येणार आहे? Some birds. इथे अनेक वचने दिलेले आहे म्हणून इथे काय येणार आहे? सम बर्ड्स येणार आहे. इथे कोणतंही आर्टिकल येणार नाही. ॲन, अ, सम इथे येणार आहे, म्हणजे 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. मी एक हत्ती पाहिला, एक वाघ पाहिला आणि काही पक्षी पाहिले, अशा प्रकारे 1 नंबरचाच पर्याय बरोबर असणार आहे. खालील शब्दातून उलट अर्थाच्या शब्दाच्या किती जोड्या तयार होतील? Near, soft, high, hard, fair, low, weak आणि फार दिले. मग पहा, सॉफ्टचा अपोजिट हार्ड, एक जोडी तयार झालेली आहे. हायचा अपोजिट लो येणार आहे, 2 जोड्या तयार झाले. फेअर अपोजिट नियर येणार नाही. वीकचा अपोजिट स्ट्रॉंग असतं, स्ट्रॉंग दिलेलं नाही आहे. त्यानंतर पहा, फेअर तर येणार नाही. फार नियर, फार म्हणजे लांब आणि नियर म्हणजे जवळ. तर पहा इथे 3च जोड्या तयार झालेल्या आहेत. वीक आणि लो. पहा, इथे यांची जोड्या दिलेल्या नाही आहेत, म्हणून आपल्याला 3 कुठे दिलेले आहे? 3 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, संवाद पूर्ण करायचा आहे मुलांना. तुम्हाला संवाद दिलेला आहे. Bye bye, have a nice day म्हणलेलं आहे. मग बाय काय म्हणू आपण? Thank you, good night, see you, have a nice day का फाईन thanks? तर पहा, इथे काय म्हणू आपण? Bye, see you, have a nice day असं हे योग्य इथे संवाद असणार आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न आता पुढील. तर पहा प्रश्न काय आहे, कोणत्या शब्दामध्ये अर्थपूर्ण शब्द लपलेला नाही असं म्हणलेलं आहे. नाईस, माइंड, नियर, मेनी. तर पहा, नाईसमध्ये ICE ice म्हणजे बर्फ लपलेला आहे. माइंडमध्ये IND meaningful होत नाही. नियरमध्ये इयर हा मिनिंगफुल होतो आणि मेनीमध्ये एनी हा देखील मिनिंगफुल होतो. म्हणजे 2 नंबरच्या शब्दामध्येच अर्थपूर्ण शब्द लपलेला नाही, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. 5 सप्टेंबर ही तारीख कशा संबंधित आहे? Republic day. Republic day तर आपण 26 जानेवारीला साजरा करतो. टीचर्स डे, तर पहा हेच उत्तर बरोबर आहे. टीचर्स डे आपण 5 सप्टेंबरला साजरा करतो, म्हणून 3 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. महाराष्ट्र डे असतो 1 मेला आणि इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वातंत्र्य दिन असतो 15 ऑगस्टला. म्हणून इम्पॉर्टंट डेज आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत मुलांना. त्यानंतर पहा, which animal eats grass? कोणता ॲनिमल ग्रास खातो? लॉयन, फॉक्स, वुल्फ का हॉर्स? तर पहा कोण खातो ग्रास? तर हॉर्स. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे, कारण तो आहे पाळीव प्राणी. लॉयन, फॉक्स आणि वुल्फ काय जंगली प्राणी आहेत, वाईल्ड ॲनिमल्स. शेवटचा प्रश्न पहा, चित्र पाहून वाक्यातील रिकाम्या जागी येणारा पर्याय सांगा म्हणलेलं आहे. The birds are flying dash in the sky, up, away, out का ऑफ? तर पहा, birds are flying up in the sky इथे येणार आहे. Up in the sky, away in the sky येणार नाही, आउट इन the sky किंवा ऑफ इन the sky येणार नाही. अप म्हणजे वर. अशा प्रकारे 1 नंबरच्या पर्याय तुम्हाला गोल करायचा आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा, हा जो काही इंग्लिशचा पेपर आहे तो आपण इथे आजच्या या व्हिडिओमध्ये सोडवलेला आहे. तर अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांना तुम्हाला देखील परीक्षेमध्ये काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा आहे आणि पर्याय सगळे नीट वाचन करायचं आहे आणि त्याच पर्यायासमोर आपल्याला गोल करायचं आहे. धन्यवाद.